नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आले आहे. तर अगदी उपयोगात येईल अशी वस्तू मी तुम्हाला या व्हिडिओतनं शिकवणार आहे. मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण गुरुवारला महालक्ष्मीचे पूजन करतो आणि त्यासाठी कलशाची मांडणी पण करतो. तर त्या कलशासाठी सुंदर अशी साडी मी या व्हिडिओतनं तुम्हाला शिकवणार आहे. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने मी मापं सांगितली आहेत. कटिंग कशी करायची आणि कसं शिवायचं हे सुद्धा मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला जर ही साडी घरी शिवायची असेल तर तुम्ही खूप सोप्या पद्धतीने ही साडी घरी बसून शिवू शकता. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता चला बघूयात, पहिले कटिंग दाखवते, कटिंग कशी केली, मग स्टिचिंग आणि मग साडी कशी बनली ते बघूयात. कलश साडीसाठी मी हा खणाचा कापड घेतलेला आहे, काठ असलेला कापड घेतलेला आहे. जर तुमच्याकडं काठ असलेला कापड नसेल तर तुम्ही प्लेन कापड घेऊन त्याला ही अशी लेस लावली तरी चालेल. तर याची उंची मी दहा इंच घेतली आहे आणि रुंदी साडेतीस इंच घेतली आहे. ठीक आहे. तर यामध्ये जर तुम्हाला प्लेट्स जास्त हव्या असतील साडीला तर तुम्ही रुंदीमध्ये वाढवू शकता किंवा प्लेट्स कमी असतील तर तुम्ही रुंदीमध्ये कमीही करू शकता. ठीक आहे. तर आता काय करायचं आपल्याला, पहिले या कपड्याला ना ह्या साईडनी दोन्ही साईडनी फिनिशिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे. पहिले याला फिनिशिंग करून घ्यायचं आहे, त्यानंतर याचं सेंटर काढायचं आहे. आता हे साडेतीस इंचाचं आहे बरोबर, तर साडेतीस इंच म्हणजे त्याचा अर्धा अर्धा भाग म्हणजे सव्वा पंधरा इंच येतो. तर हा सव्वा पंधरा इंचाचा मी सेंटर काढून घेतला आहे. तर हा सेंटर कशासाठी काढला आहे, कारण मला ह्या प्लेट्स एकमेकांच्या समोर अशा येतील, अशी अशी मी साडीला प्लेट्स देणार आहे. तर बघू शकता, हे बघा अशा प्लेट्स मी देणार आहे. आणि याला ही पल्स पिन आहे, ह्या लावून घ्यायचे एकमेकांच्या समोर आला पाहिजे, म्हणजे जेणेकरून हा जो सेंटर आहे हा मध्ये येईल. ठीक आहे. या सेंटरपर्यंत तुम्हाला या साईडच्या या साईडला आणि या साईडच्या या साईडला म्हणजे एकमेकांच्या समोर या प्लेट्स येतील. तर मी अशी अशा प्रकारच्या प्लेट्समध्ये साडी बनवणार आहे. जर तुम्हाला एकसारख्याच प्लेट्स पाहिजे असेल तर तुम्ही फक्त या बाजूच्या प्लेट्स टाकल्या तरी चालतील अशा पूर्ण, किंवा मग त्या बाजूच्या टाकल्या तरी, म्हणजे कोणती पण एक बाजू तुम्ही पूर्ण प्लेट्स टाकू शकता. असं पण तुम्ही केलं तर चालेल. पण कसं होतं ना, हे ज हे हे जे एकमेकांच्या समोर ज्या प्लेट्स मी टाकते ह्या साडी बनवल्यानंतर फार सुंदर दिसतात, त्यामुळं मी एकमेकांच्या समोर प्लेट्स येतील अशी साडी आज या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. तर चला ठीक आहे, पहिले याला फिनिशिंग करून घेऊया आणि प्लेट्स टाकून घेऊयात.
त्या प्लेट्स दिल्यानंतर आपल्याला फिनिशिंगसाठी एक कापड लागतो, म्हणजे एक पट्टी लागते. तर ही पट्टी पण मी या साईजची कट करून घेतली आहे, म्हणजे साडेतीस इंच रुंदी घेतलेली आहे आणि दोन इंच ही उंची घेतली आहे, म्हणजे दोन बाय साडेतीस इंचाचं मी ही पट्टी कट करून घेतली आहे, म्हणजे सेमच मापाची. तर अशा प्रकारे मी दोन्ही साईडला फिनिशिंग करून घेतली आहे आणि प्लेट्स टाकून घेतलेले आहे. प्लेट्स या एकमेकांच्या समोर अशाच टाकून घेतलेल्या आहे. आणि हा जो वरचा पोर्शन आहे तर आपला जो राऊंडचा माप होतं ते साडेबारा इंच होतं, तर आपण ते सव्वा सहा इंच घेतलेलं आहे. आता सव्वा सहा इंचापर्यंत ह्या प्लेट्स जवळ घेतलेले आहे. आता याला काय करायचं आहे, पाव इंचावरती अशी पूर्ण शिलाई द्यायची आहे. तर मी वरच्या भागाला पाव इंचावर शिलाई देऊन घेतलेली आहे, बघू शकता. ठीक आहे. आता काय आहे, ह्या ज्या प्लेट्स आपण टाकल्या आहेत तर याचा जो काठ आहे या काठावर ह्या प्लेट्स बरोबर एकावर एक घेऊन इथे सिलाई द्यायची आपल्याला. अशा प्रकारे काठांवर पण आपण एक सिलाई करून घेतली आहे. तर बघा किती सुंदर प्लेट्स दिसतात आहे. आता काय करायचं आहे, याचा सेंटर काढायचा आहे आपल्याला. तर हे बघा, हा मी सेंटर काढून घेतलेला आहे इथे. आणि ही सुरुवातीला जी पट्टी आपण कट केली होती आता याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर याचा पण मी सेंटर काढून घेतलेला आहे या पट्टीचा. तर काय करायचं आहे, या सेंटरवर या पट्टीचा सेंटर ठेवायचा असा, याला पर्ल्स पिन लावून घ्यायची अशी, जेणेकरून हे हालायला नको. आणि आता काय करायचं, फक्त एवढाच पोर्शन पहिले पाव इंचावर स्टिच करायचं आहे. ठीक आहे. तर चला आपण याला पहिले स्टिच करूयात. तर या पट्टीला आपण फिनिशिंग देऊन घेतली आहे, बघू शकता हा एवढा पोर्शन. आता हा जो बाकीचा भाग हा राहिला आहे याला पण आपल्याला पूर्ण असं फोल्ड करून फिनिशिंग देऊन द्यायची आहे. याची पण पूर्ण ही पट्टी आपल्याला ही रेडी करायची आहे. तर अशा प्रकारे मी ही फिनिशिंग तर कंप्लीट केलीच आहे आणि ह्या डोरीची पण फिनिशिंग मी कंप्लीट केली आहे पूर्ण. बघा याला फिनिशिंग दिली आहे डोरीला पूर्ण आणि याला छानसा असा गोंडा लावून घेतलेला आहे, बघू शकता. दोन्ही याला छान असे गोंडे करून घेतले आहेत मी. तर अशा प्रकारे ही साडी तयार झाली आहे. तर आता याच्यावरती आपल्याला दुपट्टा शिवायचा आहे देवीला. तर देवीच्या ओढणीसाठी मी हे कापड घेतलं आहे. तर लांबीमध्ये मी अठरा इंच घेतला आहे आणि रुंदीमध्ये मी पाच इंच घेतला आहे. तर जर तुम्हाला ओढणी आणखी मोठी पाहिजे असेल लांबीमध्ये तर तुम्ही वाढवू शकता किंवा रुंदीमध्ये पण पा मोठी पाहिजे असेल तर तुम्ही रुंदीमध्ये पण वाढवू शकता. तर अशा प्रकारे मी ही ओढणी बघा तीनही बाजूनी फिनिशिंग करून घेतली आहे. इथे काठाची लेस असल्यामुळे इथे फिनिशिंगची गरज